कायम एकहाती सत्ता व सभापती अरुण तनपुरे यांच्या आर्थिक शिस्तीमुळे राज्यात राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी, शेतकऱ्यांना न्याय मिळत राहावा, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. राहुरी येथे बाजार समितीच्या अमृत महोत्सव कार्यक्रमात तनपुरे बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रेरणा समूहाचे संस्थापक सुरेश वाबळे होते. बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, उपसभापती बाळासाहेब खुळे, युवा नेते हर्ष तनपुरे, सचिव भिकादास जरे, आजी माजी संचालक मंडळ, हमाल, मापाडी, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रावसाहेब खेवरे म्हणाले की, सभापती अरुण तनपुरे यांनी बाजार समिती हात तळहाताच्या फोडासारखी जपली आहे. स्वर्गीय दादासाहेब तनपुरे यांचं नाव असलेला साखर कारखाना धुळखात पडला आहे. बाह्यशक्तीच्या आक्रमणामुळे कामधेनूची वाह वाताहत झाली आहे. स्वर्गीय दादांच्या नावासाठी संस्था जिवंत ठेवण्यासाठी कारखान्याची निवडणूक लढवावी व कारखाना ताब्यात घ्यावा, अशी आशा व्यक्त केली आहे. प्रास्ताविक करताना सभापती अरुण तनपुरे म्हणाले की, स्वर्गीय दादासाहेब तनपुरे यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी शेतकऱ्यांना शेतीमालाला रास्त भाव मिळावा यासाठी बाजार समितीची स्थापना केली होती. वीस कोटींच्या ठेवी आता बाजार समितीच्या आहेत. अमृत महोत्सवात सर्व आजी माजी सभापती, उपसभापती, संचालक मंडळ तसेच व्यापारी प्रतिनिधींचा शाल, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार सन्मानित करण्यात आला. यावेळी चला हवा येऊ द्या कार्यक्रमातील श्रेया बुगडे व राहुल मोरे या कलाकारांनी मनोरंजनात्मक स्किट सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहे. तर गायक मंगेश बोरगावकर, प्रसेनजीत कोसंबी, राधा गुडे राधा खुडे, अबोली गिऱ्हे यांनी बहारदार गाणे सादर करून सर्वांची वाहवाह मिळवली आहे. कार्यक्रम चला हवा येऊ द्या कार्यक्रमातील श्रेया बुगडे व राहुल मोरे या कलाकारांनी मनोरंजनात्मक स्किट सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तर गायक मंगेश बोरगावकर, राधा खुडे, अबोली यांनी बहारदार गाणे सादर करून सर्वांची वाहवा मिळवली. दरम्यान व्यापारी व नागरिकांनी गाण्यांवर चांगलाच ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रमास राहुरीकरांचा उदंड प्रतिसाद मिळालाय.
आमच्या बरोबर नाचायला होत नाही हो तुम्हाला. हा? काय राव, तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, बायका नादानं लुगडं कमावलं. कसं आहे? अहो ताई, बरं आहे ना? माझी बायको नाही, लय टाईट झालोय मी. कालपासून पितोय, अजून चढायचं नाही. कुठे? अरे ओके, एव्हरीथिंग is fine. पुढं बाहेर रंगा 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 हल्ले घेऊ आज होती. बरं झालं, लग्न करू नका, मी लय पस्तावले. माझा मामा आणि आत्या सापडले पाहिजे असा. अयो गुरखा, कैसा है भाई?
या आजकाल वाचते तू यार, इथं खाली नाही एकदा. शंभर रुपये पाहिजे, शंभर रुपये सुट्टे नाही. चेक देतो पुढच्या वर्षी. चलो बाय.
हो?
काय?
कोण गुरखा?
तुम्ही अयो, गुरखा माझी बायको, तुम्ही गुरख्याची बायको कोण आहे?
बायको आहे मी.
आईला उतारा मारायला लागते उतारा.
अहो, मी तुमची.